नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज दिवसभर माध्यमांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे नेते राज ठाकरे यांची आणि त्यानंतर सागर बंगल्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद आमदार मिलिंद नार्वेकर, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी मंत्री सुभाष देसाई यांनी मुख्यमंत्र्यांच्या घेत घेतलेल्या भेटीची चर्चा माध्यमं अगदी भल्या दुपारी बारापासनं ते आत्तापर्यंत पण करतच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे हे विरो विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता आहेत नेते आहेत. मिलिंद नार्वेकर हेही विधान परिषदेचे आमदार आहेत, तर सुभाष देसाई हे मा राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचे चिरंजीव खासदार पण आहेत. साहजिकच ही तिघं कुठलं तरी कामं कुठ त्यांच्या मतदारसंघात निधी वाटप आदीविषयी भेटी भेटीसाठी मुख्यमंत्र्यांची त्यांनी अगोदर वेळ मागितली असेल आणि त्यांना मुख्यमंत्र्यांनी आजच वेळ दिली असल्यामुळं त्यांची त्यांनी त्यांची भेट घेतलेली असणार आहे. तर इकडं देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्याप्रमाणेच त्यांनी राज ठाकरेंना मी तुमच्या घरी तुम्हाला येऊन तुमची भेट घेतो असा शब्द दिलेला असला दिलेला होता आणि तो शब्द पाळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दादर येथील राज ठाकरे यांचं जे शिवतीर्थ हे निवासस्थान आहे तेथे जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली. ही भेट अर्धा पाऊण तास चालली. मग देवेंद्र फडणवीस यांनी तेथेही माध्यमांना हेही सांगितलं की मी त्यांच्याकडे नाश्ता केला, चहापान केलं, <clears throat> यात कुठलीही आमची राजकीय चर्चा झाली नाही आणि मग मी तिथून माझ्या पुढच्या नियोजित कार्यक्रमाला गेलो. सध्या राजकीय वात वातावरण एवढं कलुषित झालं आहे की साधं एक एक दोन विरोधी पक्षातल्या मित्रांची किंवा सहजच नेते म्हणून भेट झाली तरीही साफसाफ म्हणून भुई धोपटण्याचा उद्योग सध्या सुरू आहे. कदा एखाद्या वेळेस ह्या भेटीचं वेगळंही अर्थ असतो हेही नाकारता येत नाही. मात्र सतत ह्या भेटीगाठी होत राहिल्या की मग यात काही वेगळं काही शिजतंय का असंच संशय घेऊन बातम्या तयार करायच्या का आणि त्या माध्यमावर दाखवायच्या का याचाही विचार आपण माध्यमात काम करणाऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. ठीक आहे, आपल्या आपलं चॅनल चोवीस तास सतत काहीतरी वेगळं त्यात बातमीचा विषय असावा ह्या याच्यामुळं तुम्हाला हे करावं लागत असेल, हे ना हे नाकारून चालणार नाही. मात्र कुठलंही आपण बातमी ही करताना त्याचे सात पडसाद काय उमटतील याकडेही लक्ष दिलं पाहिजे. बातमी अगदी मग समजा त्या भेटीवरच बातमी करायची तर मग त्याच्या अगदी खोलवर शिरून नक्की का, कशासाठी, कोण कोण भेटलं याचा अगदी खोलात जाऊन माहिती काढून ती आपल्या श्रोत्यांसमोर, वाचकांसमोर ठेवली पाहिजे, हेही तेवढंच खरं. आता सध्या अस्थिर असं राजकीय वातावरण असल्यामुळं त्या भेटीगाठी झाल्या की बातमी त्याची कोणी ना कोणी करणारच, हेही तेवढंच खरं. त्यामुळं कुठं लपून छापून भेटी घेण्यापेक्षा अगदी खुलेआम भेट भेटी घेणं हे नेत्यांनीही आता ठरवलं पाहिजे. मग त्याचं कुठं धूर निघणार नाही किंवा गाजा त्याच्या दबक्या आवाजात वेगळ्या चर्चा पण होणार नाहीत. यासाठी नेतेमंडळीने पण काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. एकंदरीत पाहता हे असं असताना तिकडं पंतप्रधान बारा तारखेला अमेरिका आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जात आहे. दोन दिवस ते तिकडंच राहणार असल्यामुळं दिल्लीचा मुख्यमंत्री कोण हे याचं भिजतं घोंगडं का पंधरा किमान पंधरा ते सोळा जानेवारीपर्यंत फेब्रुवारीपर्यंत राहणार हे निश्चितच आहे. मग ते आल्यानंतर मग त्या नाव तर ठरलेलं असणार. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्लीचं मुख्यमंत्री कोणाला करायचं हे ठरवलेलं असणार आहे. मात्र तोपर्यंत उगाच ह्या नवनिर्वाचित आमदारात चलबिचल, ज्यांना जे ह्या म मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आहेत त्यांना त्यांची धाकधूक वाढवण्याचं हे तंत्र असतं आणि ते तंत्र अगदी पंतप्रधान परदेश दौऱ्यावर गेल्या गेले असल्यामुळं तूर्त काही त्याच्यावर निर्णय होणार नाही हे सांगायलाही तसं पक्षश्रेष्ठींना कारण पण चांगलं मिळालेलं आहे. एकंदरीत पाहता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी सर्व गोष्टींचा, सर्व घटकांचा आणि जातीय समीकरणाचा अंदाज घेऊनच भाजप मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लावणार हे ठरवणार हे मात्र नक्की आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.